नमस्कार, मी प्रतीक्षा.
Shirdhon येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथे चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी shirdhoan ग्रामपंचायत सदस्य आयुबभाई कुरेशी हे होते. प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सदस्य राजूभाई डांगे, बब्बू कुरेशी, उपसरपंच अमल माकोडे, पंचायत समिती माजी सदस्य राजेश्वर मौलाना इसरार, दादा खातीब, ताजखान पठाण, सलमान बडे, चांदसाहेब चेअरमन, तालिब भाई व इतर पालक यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष शौकतभाई शेख, उपाध्यक्ष मंजूर कुरेशी, मुख्याध्यापक Shri Dange A C, Shrimati Shaikh T A, Shrimati Shaikh S I, Shrimati Shaikh N A, Shrimati Attar K M, Shrimati Sayyad K M यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी Bilal Qureshi, D N A Marathi, Shirdhon.